नमस्कार मंडळी. श्रावण भाद्रपद महिना म्हटलं की भटकायला जायलाच हवं. भुरभुरणारा पाऊस, हिरवेगार डोंगर, दऱ्या, त्यात उतरलेले कापसासारखे ढग आणि थंड हवा. तर या निसर्गाचा आनंद लुटायला आज आपण निघालो आहोत सातारा आणि वाई या परिसरातील काही प्रेक्षणीय स्थळं बघायला. चला तर मग. सकाळी लवकर उठल्यामुळे आता आपण आधी पोटोबा करूया. जाताना खालापूर फूड मॉलला थांबलो आणि मस्त पोटभर नाश्ता केला.
कांदा पोहे आणि बटाटे वडा.
यांचा छान आस्वाद घेतला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आता अगदी आम्ही सातारपर्यंत जाणार होतो. छान आजूबाजूची हिरवेगार डोंगर बघत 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 आमचा प्रवास छान मजेत चालला होता. म्हणता म्हणता सातारा जवळ आलं आणि सातारपासून एक 10 किलोमीटरवर असलेल्या हॉटेल दरबार या ठिकाणी आम्ही जेवणासाठी थांबलो. हॉटेल अतिशय छान, सुबक आणि अगदी सुंदर होते. गेल्या गेल्या आम्हाला त्यांनी मस्तपैकी एक स्टार्टर म्हणून छान कांदा भजीची एक डिश दिली. सगळेजण एकदम खुश झाले. कांदा भजी खाऊन एकदम मस्त वाटलं. पोटभर जेवण झाल्यावर जरा मस्त फोटो सेशन वगैरे केलं, जरा इकडे तिकडे छान फिरलो आणि पुढच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात झाली. आता आत्तापर्यंत साधारण 2 वाजले होते. आमचा प्रवास होता होता आमचा पुढचा स्टॉप होता सातारा जिल्ह्यातली लिंब गावातली बारमोटे विहीर. ही बारमोटे विहीर म्हणजे 12 मोटा असलेली विहीर. वास्तुकलेचा एक अप्रतिम नमुना असलेली ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी एका वेळी 12 मोटा लावल्या जात असत. श्रीमंत विरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू शाहू महाराज यांच्या कारकिर्दीत 1719 ते 1724 या दरम्यान लिंबगावच्या आसपास असलेल्या 300 झाडांच्या आमराईसाठी ही विहीर बांधण्यात आली. आता आपण लिंबगावातच असलेल्या कोटेश्वर महादेव मंदिराला भेट देणार आहोत. अतिशय रमणीय ठिकाण, कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं. परशुरामांनी कोटी कोटी जप करून शंकराला प्रसन्न करून या ठिकाणी शिवलिंग प्रगट झालं. कोटी कोटी पापातून मुक्ती देणारं म्हणून याला कोटेश्वर धाम असं म्हणतात.
याच ठिकाणी आपल्याला कृष्णा वेण्णा नद्यांचा संगम बघायला मिळतो आणि संगमावरच कृष्णा वेण्णा नद्यांचं हे छानसं देऊळही आपल्याला बघायला मिळतं.
खळाळत वाहणारी ही कृष्णा नदी, काठावरचं तुळशी वृंदावन आणि सुंदरशी दीपमाळ पाहून मन अगदी प्रसन्न झालं. विठ्ठल रखुमाईचं सुंदरसं मंदिरही आपल्याला काठावर पाहायला मिळतं आणि छान दर्शन घेता येतं.
आता आपण निघालो सातारजवळच औंध इथे असलेल्या यमाई देवीला दर्शनाला.
वरपर्यंत अगदी देवळापर्यंत गाडीने आपल्याला जाता येते. परिसर अतिशय रमणीय आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये गेलात तर संपूर्ण हिरवेगार डोंगर आणि ढग खाली उतरलेले आपल्याला दिसतात. अगदी ढगातच आहोत इतकं नयनरम्य दृश्य आपल्याला तिथे पाहायला मिळतं. देवी महालक्ष्मी, ज्योतिबा आणि भगवान विष्णू यांनी तिला ये माई ये माई अशी हाक मारली आणि म्हणूनच ही देवी यमाई देवी म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी तिची सुंदर आरतीसुद्धा लिहिलेली आहे.
ज्यांची इच्छा आहे ते गडावर पायऱ्यांनी सुद्धा येऊ शकतात. ही आहे राजवाड्यातली यमाई देवी. गडावरची यमाई देवी आणि राजवाड्याची यमाई देवी अशा दोन मूर्ती आपल्याला तिथे बघायला मिळतात. अतिशय प्रसन्न आणि सुंदर मूर्ती आहे. बघून अगदी फार शांत आणि छान वाटतं आपल्याला. यमाई देवीच्या डोंगरावरून दिसणारं हे सुंदर विलोभनीय दृश्य अगदी मन प्रसन्न होऊन जातं. आता आपण निघालो ठोसेघर धबधबा बघायला. सातारपासून साधारण 20 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आपल्याला दिसतो. ह्या ठिकाणी ठोसेघर नावाचं एक खेडेगाव आहे. काळगंगा नदीवर नैसर्गिकरित्या तयार झालेला हा खूप मोठा आणि अतिशय सुंदर विशाल असा धबधबा पाहून मन अगदी मोहित होऊन जातं.
आता आपण निघालोय श्री भवानी चित्र संग्रहालय आणि ग्रंथालय, पुरातत्व व वस्तू संग्रहालय, महाराष्ट्र शासन हे चित्र बघायला. हे ठिकाण औंध येथे आहे. साताऱ्यापासून साधारण 40 ते 48 किलोमीटर लांब आहे. या ठिकाणी बंदुकीचे मोठे कलेक्शन, मोठी ढाल, पठाणी ढाल या वस्तू आपल्याला बघायला मिळतात. विविध शिल्प, चित्रे, कोरीव शिल्पे, चांदीच्या वस्तू, औंधराजे भवानराव पंतप्रतिनिधी चित्रांमध्ये राजा रविवर्मा, नंदलाल घोष, रवींद्रनाथ टागोर, बाबूराव पेंटर अशा अनेकांची चित्रे तिथे पाहायला मिळतात. एप्रिल 1937 ते जुलै 1938 या कालावधीत याचे काम झालेले आहेत. 70,000 रुपये खर्च हा त्या काळी याच्यासाठी आलेला आहे. संग्रहाला भेट दिलीच, पण आतमध्ये फोटो काढायला किंवा व्हिडिओ करायला सक्त मनाई असल्यामुळे आपल्याला काही फोटो मात्र काढता आलेले नाहीत. आता आपण आलो आहोत विश्वकोश पाहिला. साताराजवळच वाई येथे ही बिल्डिंग आहे. महाराष्ट्र राज्य मराठी विश्वनिर्मिती मंडळ यांनी याची स्थापना 1 डिसेंबर 1980 रोजी करण्यात आली. हा भाषा विभागाच्या अधीन असलेला महत्त्वाचा प्रकल्प आहे. 19 नोव्हेंबर 1960 रोजी कैलासवासी तर्कतीर्थ जोशी, लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली याची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचा हा एक उपक्रम आहे. या ठिकाणी आपल्याला फार मोठी ग्रंथसंपदा पाहायला मिळते. आता आपण निघालो आहेत फार मोठी एक ऐतिहासिक वास्तू पाहायला, नाना फडणवीसांचा वाडा. वाईजवळ Menavali येथे हा वाडा आहे. वाड्यात कारंजे, विहीर, पोटमाळा असे आपल्याला दिसून येते. कृष्णा नदीवर चंद्रकोरी आकाराचा घाट आणि घाटावर विष्णू व मनेश्वर शिवालयही आहे. दरबार, विश्राम कक्ष, नौबतखाना, गोरख, चिंचेचं वृक्ष, मोडी लिपीतली कागदपत्रे हे आपल्याला इथे दिसतं. त्या काळी असलेला स्त्रियांसाठी खास
हळदी कुंकू सोपा तर एकदम सुरेख. आम्हीही त्याचा छान लाभ घेतला. मस्तपैकी त्या ठिकाणी भोंडला खेळलो, खूप मजा आली.
आता आपण आलो आहोत सज्जनगडावर.
जय जय रघुवीर समर्थ.
संत रामदास स्वामींचे अंतिम विश्रामस्थान. हा किल्ला सातारा शहराजवळच आहे. शिवाजी महाराजांनी 2 एप्रिल 1673मध्ये आदिलशहाकडून ताब्यात घेतला. पुन्हा 1700मध्ये मुघलांच्या ताब्यात गेला. त्यावेळेला त्याचं नाव होतं नवरस तारा. काही वर्षांनी पुन्हा मराठ्यांनी तो आपल्या ताब्यात घेतला. गडाची समाधीची देखभाल रामदास स्वामी संस्थान करते. पहाटे 5 ते रात्री 9पर्यंत आपल्याला दर्शनासाठी हे उघडे मंदिर असते. प्रार्थना, अभिषेक, पूजा, महानैवेद्य, भजने, संत रामदास स्वामींनी लिहिलेल्या दासबोधाचे पठण इत्यादी नित्य कार्यक्रम येथे नेहमीच होत असतात. आता आपण आलो आहे श्री क्षेत्र धोम येथे. या ठिकाणी सिद्धेश्वर नरसिंह लक्ष्मी यांचं देऊळ आहे. कासवावर आरूढ असे नंदीचे एकमेव शिवमंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. कृष्णा नदीच्या काठावर 1528मध्ये राजा कृष्णदेवराव राज्य करीत असताना हे बांधले गेले आहे. विष्णूच्या 10 रूपांपैकी एक रूप म्हणजे नरसिंह. यांची इथे दगडी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि ती फार प्रसिद्ध आहे. या ठिकाणी नरसिंहाचं उग्र रूप आणि सौम्य रूप अशी दोन्ही रूपं आपल्याला दगडी खांबांमध्ये पाहता येतात, त्याचं दर्शन घेता येतं.
समोरच भक्त प्रल्हादाची सुंदर शांत मूर्ती आपल्याला छान भावते. नृसिंहाचं फार सुंदर स्तोत्र या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला आढळतं.
ॐ उग्रवीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम्. ॐ.
मंडळी, ही सातारवाईची ट्रीप आणि त्यातली प्रेक्षणीय स्थळं कशी वाटली सगळी तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.